नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, सोलर पंप योजनेत तुमची जी जिल्ह्यानुसार यादी आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलमधून डाउनलोड करू शकता आणि त्या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही ते नाव चेक करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाभार्थी यादी डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईट वरती यायचं आहे. याची जी काही डायरेक्ट लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करू शकता. येथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम आपले महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, महाराष्ट्र मेडा आणि महाराष्ट्र MSEDCL. यामध्ये सर्वप्रथम आपण महाराष्ट्र मेडा हे सिलेक्ट करत आहोत. यामध्ये तुम्ही ज्यांच्यातर्फे फॉर्म भरलेला आहे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. येथे मी महाराष्ट्र मेडा सिलेक्ट करत आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, यामध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे तो इथे तुम्ही सिलेक्ट करा. आणि पंप कॅपॅसिटी तुम्ही इथे 1 HP साठी केला होता अर्ज की 2 HP साठी, असे 7 HP पर्यंत जे काही तुम्ही अर्ज केला असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर येते इयर ऑफ इन्स्टॉलेशन. आता 2024 चालू आहे तर आपण येथे लेटेस्ट 2024 सिलेक्ट करत आहे. त्यानंतर इथे गो या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. गो या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांची इथे दाखवली जाईल. यामध्ये ऍप्लिकेशन नंबर, फार्मर नेम, त्यांचे जे काही फादर नेम असेल ते, जेंडर, ENM, जिल्हा, गाव आणि जे काही इयर ऑफ इन्स्टॉलेशन असेल ते आणि पंप कॅपॅसिटी हे सर्व इथे दाखवले जाईल. यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही इथे PDF चं जे काही ऑप्शन आहे यावरती क्लिक केल्यानंतर ही लिस्ट PDF स्वरूपात तुमच्या समोर ओपन होईल. त्यानंतर आपण इथे महाराष्ट्र MSEDCL हे सिलेक्ट करत आहोत आणि जशी पहिली प्रोसेस आपण फॉलो केली होती त्या पद्धतीने फॉलो करायची आणि येथे गो या ऑप्शन वरती क्लिक करायची. ज्यांनी महावितरणतर्फे अर्ज केलेला होता त्यांची लिस्ट या ठिकाणी दाखवली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचे नाव या लिस्टमध्ये आहे की नाही चेक करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.